सोलापूर ते मुंबई विमानसेवेला आता गती मिळाली आहे. येत्या 8 ते 10 दिवसांमध्ये तिकीट बुकिंग सुरू होणार आहे. भाजपा आमदार devendra Kothe यांनी ही माहिती दिली आहे. विमानसेवेसाठी राज्य सरकारकडून 17 कोटी 97 लाख रुपयांचं तूट अनुदान मंजूर झालेलं आहे आणि सोलापूर ते गोवा विमानसेवा सुरू झाल्यानंतर आता सोलापूर ते पुणे मुंबईसाठी आता ही विमानसेवा सुरू होती आहे. त्यामुळे सोलापूरकरांसाठी निश्चितच आनंदाची बातमी आहे. थेट राज्याच्या राजधानीमध्ये कमी अवधीमध्ये आता सोलापूरकरांना पोहोचता येणार आहे. सोलापूर मुंबई ही विमानसेवा लवकरच सुरू होणार आहे, त्यासाठी आता गती मिळालेली आहे. विमानसेवेसाठी राज्य सरकारकडून 17 कोटी 97 लाख रुपयांचं तूट अनुदान मंजूर झालेलं आहे आणि सोलापूर ते गोवा ही विमानसेवा सुरू झाल्यानंतर आता सोलापूर ते पुणे आणि मुंबईसाठी ही विमानसेवा सुरू होणार आहे.
सोलापूरकरांची जी अनेक वर्षाची मागणी होती की सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू झाली पाहिजे, आज त्याला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाने VGF फंडिंगसाठी मान्यता दिली आहे. त्यामुळं दीर्घकाळ टिकणारी विमानसेवा सुरू होण्याबाबतचा मार्ग आज अखेर मोकळा झालेला आहे. आजच्या मंत्रिमंडळामध्ये VGF साठी जवळपास 17 कोटी 95 लाख रुपयाची तरतूद महाराष्ट्र सरकारने केलेली आहे. स्टार एअरलाइन्स घोडावत एंटरप्राइजेससाठी ही तरतूद केलेली आहे. यातून सोलापूर मुंबई असेल, सोलापूर पुणे असेल किंवा सोलापूर पुणे मुंबई असेल, ह्या हवाई मार्गासाठी विमानसेवा लवकरच सुरुवात होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे.
Zee 24 Taas.